सकाळ मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आणि पुन्हा एकदा व्हिडिओला मी इथनं सुरुवात करते. आणि आजचा वार आहे सोमवार. आणि आज काय काय करते मी दिवसभर तुम्हाला ते दाखवेनच, कंटिन्यू राहा व्हिडिओ. आणि आता दिवाबत्ती वगैरे झाली आहे माझी आणि आता कामांना सुरुवात करते. अर्धी कामं आधीच केले, झारबार तर पहिलेच फ्रेश व्हायच्या अगोदरच सर्व केले. इकडचं पण सर्व साफसफाई केले, तुम्हाला दाखवते बाहेर काय काय केले. तो इकडचा पण ओटा वगैरे पुसले, इथलं पाणी सगळं इकडं आले, इथनं सगळं आईने साफ केले मगाशी. इथलं पण हे मातीचं पण एक व्यवस्थित करायला लागतं, नाही तर कालच आईने नवीन चूल बसवले, ती चूल पूर्ण आतमध्ये गेली, ती कोबा केला ना वरती तर चूल आतमध्ये गेली सगळी, त्याच्यामुळे आईने ना दुसरी चूल लावली, नवीन चूल. जरासा या कमी झाले, थोडासा बारीक केला, मोठा नाही केला फाटी जायला. तर बघू आता हे 2-3 दिवस काही मी पेटवीत नाही, 4-5 दिवस झाले ती चूल पेटवीतच नाही. मी तिकडं जातो, तिकडं आतमध्ये, तिकडं त्या घरात पण आमची एक चूल आहे, जुनी चूल आहे ती, 5-6 वर्ष झाली, पण ती चांगली आहे. तुम्हाला संध्याकाळची दाखवेनच भाकरीना, भाकरी टाकायला जाईन तेव्हा मस्तपैकी तिथं पण भाकरी होतात, तर तिथंच किती दिवस टाकतो, जो कोबा केल्यापासून ना तिथंच भाकरी टाकायला जातो आम्ही. तिने मी कलर चुना लावायला कालवला तर मी थोडा थोडा मुली असं लावले बा, इकडं लावायला घेतलेला. तर आता थोड्या वेळानं लावेन, सगळं काम आवरला ना काही तर चुना लावेन सगळा, मग मस्तपैकी दिसेल ना. वरती पण पत्रांना पण लावायचं आहे. पण माझा उकळले, मी माझा चहा पण उकळत ठेवला होता, तर चहा पण पिऊन घेऊ. त्याच्यात काही गुळ नाही टाकला, आता गुळ काला काला पडला माझा चहा, तर याच्यात गुळ पण टाकते आता. तर चहा पण पिऊन घेते. आज सोमवार आहे, आज उपवास आहे, तर आता नुसता चहा पिता, चहा काही खायला भेटणार नाही. छान लागतो मला खायला, नुसता चहा काही खात नाही. तर कंटिन्यू राहा व्हिडिओ, पुढे काय काय करते ते तुम्हाला दाखवेन. पनीरला दूध गरम करत ठेवले. आता मी बाबांना भाजी पण बनवली आहे, वांगा बटाटा भाजी शिजते. आणि ते साबुदाणा पण भिजत टाकल्या. आणि हा दुधाचा पनीर बनवायला घेतला होता ना, ते दूधच फुटला, त्याला टाकून द्यायला करपला तो, वास मारतो. आणि तर मग पाणी ठेवलेला ठेवले मी नाही भाकरींना. आणि प्रियांश उठला झोपेतले बा, आला उठून. आता यो काही काम करून देणार नाही. याला थोडा वेळ खेळवते, नाही तर झोपल वापस झोपवते याला, नाही तर लगेच भाकर टाकायला. माझं पाणी पण आले उकळलं पाण्याला, त्याला याला झोपवते आता. माझं जेवण पण झाला, जेवले बाबा आताच. आणि ते आले कंडा पाणी गावात आले विकायला दाराशी, तर ते जेवले घेतले 2 कंडा पाणी, एक आईला एक मना, 2 घेतले. कपडे पण टाकले आणि धुवायला ना, मशीन नुसते आवाज देतं. का आला नुसती मशीनची नाटकं चालूच असतात. बटाटे पण टाकते उकडत.
सकाळी फणसाचं गरं दिलं ना, दोन तीनच खाल्लं, पण माझा पोट दुखायला लागलं. मला अजिबात जमत नाही फणस खाल्ल्यावर, लगेच पोट दुखावं. आपण पावडर.
चुन्याची पावडर.
त्याला थोडं मिक्स करू. थांबू जरा. ती पावडर ना मिक्स करू शकतो. गोटू शकतो.
हे असं पातळ करायला लागतं. जाड.
जास्तीच जाड आहे.
राहू दे. दुरीचा पातळ लागल.
हा, मोनी दीदीच्या बाबाला पापरे करतो ना त्याच्याशिवाय.
हा, तसा. आला येऊ लागते. पाणी. तर तुला ग्लास ग्लास.
जेवण पण झाला आणि मी पण खिचडी पण खाल्ली, खिचडी बनवलेली पण खाल्ली आणि एवढीच राहिले, बाकीची दोघी जणी खिचडी खाल्ली आम्ही. गारले एक ताट वेदिकाने आता ठेवले. आणि इकडं पण माझा कलर तुम्हाला दाखवले मारायला घेतलेला, कसं झाले तो. अर्ध डब्बं आले ना, अर्ध डब्बं राहिले नाही बा कलरचं. अर्धा मारले आता मस्तपैकी कलर वाटतं इकडचा. कलर म्हणजे चुना आहे हो, चुना पावडर. तर तशी राधिकाने काय केले बा, कलरची वाट लावून ठेवले. राधिकाने जाम घाण केले. आता इथं पूर्ण मारून घेईन. कपडे पण वाळत टाकले, कपडे पण झाले आजचं. आणि राहिले आणि ते आता खाली सफेद कपडे राहिले आणि धुवाचं, ते आता संध्याकाळचे धुवीन. आता लय टाईम झाले, सगळं जमा करून ठेवू. फडके पण आहे त्याच्यात, सगळं धुवून थोडा वेळ आराम करू ना. शेतावर पण ट्रॅक्टर चालू केले मोठा, शेत उकलायला तिकडचा ज्वारी मका बाहेर पेरलेला ना, तो सगळा साफ करायला घेतले. ते गेले ना आता शेतावरती. आता काही शेतावर जाऊ ना, आता थोडा वेळ आराम करू. नंतर बघू आता बाबा काही कसलं कलर आणायला गेले आणि तिथं मारासाठी, ते पण बघू आपण. संध्याकाळचे वाजलेले 5 आणि मी घेतले इकडे शिन बनवायला शेवयांची आपली खीर पण नाही, अशी लेपसत लेपसत थोडी पेजसारखी बनवायला घेतले.
शेवला पहिले भाजली आणि तूप टाकले एक चम्मच एवढा. मस्तपैकी आपलं ताजा पण तूप आईने काढले कालच. मी काही व्हिडिओ काही काढला ना, मी गेलो भाकरी टाकायला. नाही जोरसात टाकले. इथं मी दूध पण टाकले आता. मस्तपैकी उकलतं ते दूध पूर्ण भरला था, एवढं टाकला दूध याच्यात. उन्हावण्याला पाणी पण आले. एक रशीन पीठ पण ठेवले मी, त्याच्यात दांडून घेते पटापट. आणि आपले हे पण झाले पेज. प्रियांश बघा काय करते इकडं, रेतीन खेळणे मांडले ना त्याने. काय करतं पिऊ, खातो का माती? खेळतो तो. हा चालले मी भाकरी टाकायला, तुम्हाला दाखवते कशा कुठं भाकरी टाकायला घेतल्या. आणि त्याने पेपर पण घेऊन गेलं. केस बा माझं. तर ह्यो घर आहे आमचा ना, पसारा बा आमचा. या गोणी आमच्या ह्याच्या थापलेल्या शेणी आहे या छोट्या छोट्या ह्याच्यान अशा ह्याच्यान शेणी. हे सगळ्या पोतल्या आम्हाला अर्ध्या भेटल्या, अर्ध्या त्यांना घेतल्या, त्या आई थापाच्या त्यांना. नाही तर मी चूल पण आहे माझी जुनी आहे, 4-5 वर्षे जास्ती झाली ह्या चुलीला. किती जास्तीत जास्त 6 वर्षे सगळा गेले. आता चूल पण पेटवली, आता पटकन भाकरी टाकून घेताव. इथं गरम पण डेंजर होतं. अजून आहे काही बी स्टोर रूम बोलायला काही पण ठेवतो आम्ही. ह्याच्यात पापड आकडं मीठ मीठ पण इथंच असतं. नाही हो, एकदम जुनं आहे. तर भाकरी टाकून घेते पटापट. मुलींची छोटीशी चूल. हीच भाकर वल्ले मी. इकडे आपले खापरे अजून काही जास्ती तापले नाही. आता टाकते भाकर. झाल्या माझ्या हाताच भाकरी. छोटूशी राहिले आता. तर टोपा न्यायला नंतर येऊ. आता भाकरी घेऊन जाऊ आंधी. तिकडं मुलांची मस्ती चालू आहे. प्रियांशने परत कपडे बदली गेलं. प्रियांश किती कपडे बदली करतं?
अरे ते निघून गेला आणि तोंडाला मुशी लावली त्याने.
आले बाबा बाबा. वंच्या काय करतो? वंच्याने केक बनवले इकडं बा, लय बालीले केक बनवले. हां, इकडं पियांचा पी किती घाण केले बा, सगळे कलर कालवले, इकडून तिकडं सगळा मारले. पोरांना काही घाण तर झाले. आता पेंटिंग अर्धी केले मी, नाही अर्धी वापस करू त्याच्यावर.
कर हॅपी बर्थडे. ये पकड. Happy birthday to you. Happy birthday Vansh. Happy birthday to you. केकची सत्यानाश केली, कापला तर कापला. कसं केलं झालं बर्थडे? ये तो तिकडं गेला. पार्टी करायची चला करू. चला चला हात धुवायला ये, आपण हात धुवू.
तर आता मी घेतली इकडची भाजी बनवायला आणि भांड्यांचा पसारा किती पडले बघा. ना पेज पण मी मगाशी बनवली ती, तुम्हाला बनवत होतं तेव्हा दाखवली ती. तर मी गेलो पटकन भाकरी उन्हाने रांधवली भाकरी टाकायला. तुम्हाला दाखवते कशी पण झाली ती. हे बघा, अशी थोडी म्हणजे खीरासारखी थोडी पण पातळ बनवली ती दवाखान्यात न्यायला. आई गेली दवाखान्यात, आईने नेली पेशंटला द्यायसाठी आणि डॉक्टरांनी सांगितले पेशंटला थोडी पातळ पातळ पेज द्यायला, तर त्यांना ती बनवली ती. आई गेली आताच ना, आईने डब्बा पण नेला. आईने भाजी बनवली ती, ही भाजी बनवली काय ते गवार आणि बटाटा भाजी बनवली आईने डब्यात आणि भाकरी नेल्या. आता मी बनवते ते चना मसाला आपल्याला इकडं आम्हाला. नवंशनं काय दिवाबत्ती केली, कार्तिक दिदी दिवाबत्ती करतं, तो तेल घेऊन आला. तर पटकन भाजी बनवते, तेल पण आपलं मरी होतं. आणि मी टाकलेले इथं बिया, दुधीच्या बिया माझ्या आल्या नव्हत्या ना एक याच्यात, तर मी याच्यात टाकलेल्या थोड्याशा आल्या आणि तीन चार, तर त्या पण लावून टाकू. टपान टाकेन उद्या ना, आता ठेवते तसेच, नाही तर आताच मातीन नेऊन घालीन त्यांना. तर मला चहा पण ठेवले, मगाशी मी काही चहा नव्हता पिला. इथं चहा पण ठेवले, मस्तपैकी चहा पण उकळले आणि भाजीना पण कुकरला ठेवले, भाजी घातले कुकरमध्ये. आणि आता ओटा बिटा सगळं साफसफाई करून घेते, भांडी वगैरे घासून घेते. आणि प्रियांश चालली इकडं मस्ती. गेलं तर शेतावर भात टाकायला, तर बाबा आता झाल्या, बाबांना ठेवले चहा मिनी आणि भांडी वगैरे घासून झाली माझी. ओटा पण पूर्ण क्लीन झाला इकडं, ओटा पण साफसफाई केली ना. चहा पण मी मला नव्हतो तिथे ठेवले, बाबांना चहा देऊन देते आता. घेतले मला चहा पियाला आणि एवढं भारी चहा झाले ना, अद्रक वेलायची टाकले आणि स्पेशल दूध पण आताच आईने मस्त पाजून गेल त्या, तर तो पण दूध पण ताजाच घेतले ना, एवढं मस्त चहा लागतो ना, एकदम स्पेशल चहा. तर आता कामं वगैरे सर्व आवरल्यान. आता उपवास सोडायचा आहे आणि उपवास सावकाश सोडेन, काही लगेच नाही सोडणार. अजून कपडे वगैरे जुनते आता, आतमध्ये कपडे पडल्यान, तर आता नंतर कंटिन्यू करते व्हिडिओ. सर्व जेवली आणि आता रात्रीचे वाजले 11 आणि आता आम्ही जेवल्यानंतर काहीतरी गोड खायला घेतले, तर आम्हाला आले भेटवस्तू, तुम्हाला दाखवते. त्यांचे नाण्याने दिले ते आम्हाला गुलगुले खायला. त्यांचं लग्नाचं पीठ राहता ना, त्यावेळी बनवलं तर तिथे आम्हाला टेस्ट करायला दिले आणि त्यावेळी लागले ना आमच्या खायला.
मस्त, मला वाटलं काय भजी बिजी आहे.
मस्तपैकी गुलगुले बनवले आणि त्यावेळी तर सर्व खातान गुलगुले भाज्या सर्व मुलं खातान. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओत.
कमेंट करा.
Bye bye, good night.